सुमारे दोन वर्षापूर्वी कर्नाटक राज्यात खळबळ माजवणाऱ्या पाच कोटी रुपयांच्या दरोड्यातील दोघा संशयितांना कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली. अटकेतील एकास कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. एका संशयिताची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या अन्य गुन्ह्यांमध्ये चौकशी सुरू आहे. अजय मलमे आणि योगेश आठवले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोन हजार बावीस साली कर्नाटक राज्यातील बैलहोंगल येथून सुमारे पाच कोटी रुपये घेऊन हवालाची गाडी जात असल्याची माहिती अजय मलमे आणि योगेश आठवले या दोघांना मिळाली. या दोघांनी चित्रपटातील दृश्याला साजेशी अशी सुमारे पाच कोटी रुपयांची लूट केली आणि तेव्हापासून हे परागंदा होते. त्यावेळी बैलहोंगल पोलीस स्टेशनमध्ये या दोघांच्या विरुद्ध हवालाची गाडी अडवून पाच कोटी रुपयांचा दरोडा टाकल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून कर्नाटक पोलीस यांच्या दोघांच्या मागावर होते. योगेश आठवले याच्यावर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात काही महिन्यापूर्वी एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल होता. मात्र योगेश पोलिसांना नेहमीच चकवा देत होता. योगेशला ताब्यात घेण्यासाठी पथके तयार केली आणि पथके रवाना केली. योगेश हा अजय मलमेचा जिवलग मित्र असल्याचं समजलं. त्यानंतर पोलिसांनी आपला मोर्चा अजय मलमे याच्याकडे वळवला. अजय मलमेच्या कवठे महांकाळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि कौशल्यपणे तपास करत पोलीस योगेशपर्यंत पोहोचले आणि या दोघांना अटक केली. अजयला पोलिसांनी आपला खाक्या दाखवला आणि अजय पोपटासारखा बोलू लागला. अजयने आपण दोन हजार बावीस साली बैलहोंगल येथे पाच कोटी रुपयांची लूट केल्याचं पोलिसांना सांगितले. Bureau report, S B N Marathi.